अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मी अगदी मनापासून तुमचं स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये अंगारकी संकष्टी चतुर्थीची संपूर्ण पूजाविधी तसेच पूजेचा शुभ मुहूर्त काय असणार आहे, या दिवसातला अत्यंत शुभ काळ असा असणार आहे तो म्हणजे एकच तासाचा. तर या शुभ मुहूर्तावरच आपल्याला ही जी पूजा आहे ती करायची आहे. तसेच जर तुम्हाला संकष्टी चतुर्थीचे व्रत करायची इच्छा असेल तर मग ते व्रत कसे करावे, व्रताचा संकल्प कसा करावा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यावर्षी संकष्टी चतुर्थी ही ज्येष्ठ महिन्यामधील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी मंगळवारी दिनांक पंचवीस जूनला पहाटे एक वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होणार असून पंचवीस जूनलाच रात्री अकरा वाजून दहा मिनिटांनी संपणार आहे. म्हणजेच अंगारकी संकष्टी चतुर्थी ही पंचवीस जूनला आहे. मग या दिवशी पहाटेपासूनच ते दुपारपर्यंत म्हणजेच दुपारी दोन वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत श्रवण नक्षत्र आहे. तसेच या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे, त्यामुळे आपल्याला त्याचे योग्य ते फळ मिळेल. तर पूजा करताना आपण शक्यतो लाल रंगाचे वस्त्र परिधान केले तर अतिउत्तम. गणपती बाप्पांची या दिवशी पूजा केल्यामुळे, उपासना केल्यामुळे तसेच संकष्टी चतुर्थीचे व्रत केल्यामुळे गणपती बाप्पा त्यांच्या भक्तांवरती प्रसन्न होतात आणि त्यांच्या भक्तांच्या ज्या काही मनोकामना आहेत त्या त्या पूर्ण करत असतात. अंगारक चतुर्थीला जर आपण व्रत केले तर वर्षभरामधील सर्व चतुर्थींचे फळ केल्याचे पुण्य हे आपल्याला मिळत असते आणि आपल्या ज्या कठीणातील कठीण इच्छा असतात त्यासुद्धा या व्रताने पूर्ण होतात. गणपती बाप्पा जे आहेत ते बुद्धीचे दैवत आहे, तसेच बळ आणि विवेकाचे सुद्धा देवता म्हणून आपण अंगारकी चतुर्थीला गणपती बाप्पा हे चार हातांच्या आणि चार मस्तकांच्या स्वरूपात असतात. त्यांचे हे रूप जे आहे ते संकटमोचक मानले जाते. त्यामुळे आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये येणारे संकटे असतील, दुःख असतील, अडचणी असतील तर त्या नष्ट व्हाव्यात यासाठी आपल्याला या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत तुम्हाला पूजा करायची आहे. तुम्ही अंगारकी संकष्टी चतुर्थीचं जे काही व्रत आहे ते व्रतसुद्धा तुम्ही करू शकता किंवा तुम्हाला जर संकष्टी चतुर्थीचं व्रत करायचं असेल म्हणजे जर तुम्हाला हे व्रत कायमस्वरूपी करायचं असेल तर ते तुम्ही अंगारकी चतुर्थीपासून सुरुवात करू शकता. आपल्याला कधीही हे व्रत करता येत नाही. हे व्रत जर करायचे असेल तर अंगारकी चतुर्थीपासूनच या व्रताची सुरुवात करायची असते आणि तोही संकल्प घेऊन तुम्हाला हा व्रत करायचा असतो. उदाहरणार्थ अकरा संकष्टी, एकवीस संकष्टी किंवा तुम्ही आयुष्यभर करणार असाल तर तसे, किंवा एक वर्ष, अकरा वर्ष, एकवीस वर्ष असा तुम्ही संकल्प करू शकता. मी एक वर्षाचे संकष्ट चतुर्थी व्रत करणार आहे आणि त्याची सुरुवात ही तुम्ही अंगारकी चतुर्थीपासून करू शकता. हे जे व्रत आहे ते केलं जातं अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने.
तर ते व्रत कसे करायचे हे आपण पाहूया. त्याची पूजा कशी करायची, त्यानंतर पूजेचा शुभ मुहूर्त काय आहे हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. या दिवशी तुम्ही सकाळी लवकर उठून शक्यतो ब्रह्ममुहूर्तावरती शक्य असल्यास तुम्ही उठा. स्नान वगैरे करून तुम्हाला ज्यावेळेस स्नान कराल त्यावेळेस आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन ते तीन थेंब गंगाजल टाकायचे आहेत. यामुळे आपलं शरीर आणि मन हे दोन्ही पवित्र होतं आणि आपल्यामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती नकारात्मकता नष्ट होते. त्यानंतर आपली नेहमीची देवपूजा करायची आहे आणि देवपूजा करताना सर्वप्रथम तुम्हाला गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. आणि तुम्हाला जर सेपरेट पूजा करायची असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला सेपरेट पूजेची मांडणी करून घ्यायची आहे आणि त्याभोवती तुम्हाला छानशी सुंदर रांगोळी काढून घ्यायची आहे. त्याच्यावरती लाल रंगाचा कपडा अंतरायचा आहे आणि शुद्ध तुपाचा दिवा तुम्हाला या ठिकाणी लावून घ्यायचा आहे. त्याच्यावरती थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे, त्यावरती तुम्हाला दिवा ठेवून दिवा प्रज्वलित करायचा आहे. यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. त्यासाठी तुम्हाला एक तामण घ्यायचं आहे आणि त्यावरती आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर ती ठेवायची आहे. मूर्तीला स्वच्छ पाण्याने, त्यानंतर पंचामृताने आणि पुन्हा स्वच्छ पाण्याने असं तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः किंवा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा हा मंत्र जरी म्हटला तरी सुद्धा चालेल. अभिषेक करून झाल्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांची जी मूर्ती आहे ती तुम्हाला स्वच्छ कोरड्या कपड्याने पुसायची आहे आणि ती तुम्हाला पाठावरती ठेवून द्यायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे. तुम्ही गणपती बाप्पांना चंदन सुद्धा लावू शकतात. त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांना अक्षता अर्पण करायच्या आहेत. अक्षता घेताना कधीही लक्षात ठेवायचे की अखंड अक्षता घ्यायच्या आहेत. जे तुकडा तांदूळ वगैरे असते त्याच्या अक्षता हे आपल्याला घ्यायच्या नाही आहेत. त्यानंतर एकवीस दुर्वांची एक जुडीसुद्धा आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. त्याचबरोबर जास्वंदीचं फूल हे गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे, त्यामुळे जास्वंदीचं लाल फूलसुद्धा तुम्हाला अर्पण करायचं आहे. फळे असतील तर तुम्ही फळेसुद्धा अर्पण करू शकता. त्याचबरोबर तिळापासून गुळापासून बनवलेले जर मोदक असतील किंवा बुंदीचे लाडू लाडू असतील ते सुद्धा नैवेद्य म्हणून तुम्ही या ठिकाणी ठेवू शकता. जास्तीत जास्त तुम्हाला मंत्राचा जप या दिवशी करायचा आहे. तुम्हाला जास्तीत जास्त नाही जरी जमला तरी किमान एकशे आठ वेळेला तरी तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर आपल्याला धूप दीप अगरबत्तीसुद्धा लावायची आहे आणि गणपती बाप्पांची आरतीसुद्धा करायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. आणि तुम्ही जर उपवास करत असाल तर ज्यावेळेस रात्री चंद्रोदय होईल त्यानंतरच तुम्हाला चंद्रदेवाला अर्घ्य देऊनच हा उपवास सोडायचा आहे. जोपर्यंत तुम्ही चंद्रदेवाला अर्घ्य देत नाही तोपर्यंत तुमचा हा उपवास पूर्ण होत नाही. जोपर्यंत चंद्रदर्शन होत नाही तोपर्यंत हा उपवास तुम्हाला सोडायचा नसतो. सध्या बघा कसे पावसाळ्याचे दिवस आहेत, प्रत्येक ठिकाणी ढगाळ वातावरण आहे. जर ढगाळ वातावरणामुळे तुम्हाला चंद्र दिसलाच नाही म्हणजे कधी चंद्र उगवतं हे तुम्हाला समजत नसेल तर कॅलेंडरवरती चंद्रोदयाची वेळ दिलेली असते, त्या वेळेला तुम्ही चंद्रदेवाला अर्घ्य द्यायचा आणि त्यानंतर तुम्हाला हा उपवास सोडायचा आहे. या दिवशी तुम्ही जर उपवास करत असाल तर जास्तीत जास्त तुम्ही रसदार फळे खाण्याचा प्रयत्न करा, दूध घ्या. या दिवशी तुम्हाला जितके शक्य होईल तितकं सात्विक अन्नपदार्थ हे घ्यायचे आहेत. त्यानंतर काय होतं की माहिती आहे, आपल्या शरीराची जी पाण्याची गरज असते ती पाण्याची गरज हे रसदार फळे घेतल्यामुळे ती भागवली जाते. त्यामुळे उपवास करताना सुद्धा तुम्हाला हे तुमच्या तब्येतीची काळजी घेऊनच हे व्रत करायचं आहे. गणपती बाप्पांची जी आपण पूजा करणार आहोत ती पूजा तुम्हाला अतिशय शुभ मुहूर्तावरती करायची आहे. या दिवशी पूजेसाठी अतिशय शुभ मुहूर्त म्हणजे जो आपण अभिजित मुहूर्त म्हणतो तो मुहूर्त सकाळी अकरा वाजून छप्पन्न मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून बावन्न मिनिटांपर्यंत आहे. जवळजवळ एक तास हा अत्यंत शुभ मुहूर्त आहे. तर या शुभ मुहूर्तावरती तुम्ही गणपती बाप्पांची जास्तीत जास्त उपासना करू शकता, जास्तीत जास्त सेवा करू शकता. कारण अभिजित मुहूर्तावरती जेव्हा कधी आपण एखादी गोष्ट करतो, एखादी पूजा करतो तर त्याचे फळ हे आपल्याला लवकरात लवकर आणि चांगले मिळत असते. त्यामुळे अशा प्रकारे तुम्ही गणपती बाप्पांची पूजा विधिवत करू शकता. आजच्या या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढे मी जे काही नवनवीन व्हिडिओ पोस्ट करेन त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.